श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यानंतर पहिलाच येणारा जो सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. येत्या मकर संक्रांतीला चुकूनही या 5 वस्तू कोणालाही देऊ नका, अन्यथा माता लक्ष्मी घरातून निघून जाईल आणि तिची जागा दरिद्रता म्हणजेच अलक्ष्मी घेईल. मंगळवारी 14 जानेवारी 2025ला यंदा मकर संक्रांत आलेली आहे. यंदा सूर्याचे हे मकर संक्रमण बालकर्णावर होत असून संक्रांतीचे वाहन वाघ, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप याला खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. या दिवशी काही खात्रीशीर ज्योतिषी उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. फक्त या गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीला पुण्यकाळात करायच्या असतात. यंदा आपल्याला 14 जानेवारीच्या सकाळी 8:55 ते सायंकाळी 4:56 त्या गोष्टी करता येतील. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून आपल्याला मकर संक्रांतीचे संपूर्ण जे रथसप्तमी आहे तोपर्यंत दानधर्म तुम्ही करू शकता. त्यानंतर सकाळीच तुम्हाला सूर्योदयापासून सायंकाळी सूर्यास्तापर्यंत ववसा घ्यायचा आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने करण्याचा दानधर्म या दिवशी आपण गरजू लोकांना करू शकतो. आपल्या विवाहित महिला जर असतील, सखींना तुम्ही या दिवशी बोलवू शकता आणि त्यांना तुम्ही वाण देऊ शकता किंवा काही दानधर्म करू शकता. त्यानंतर तुम्हाला या दिवशी शक्य तुमच्या यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. मकर संक्रांत म्हटलं की आपण वेगवेगळ्या प्रकारचं दान करत असतो. दान केल्यामुळे याचा फायदा आपल्याला आपल्या वाईट काळामध्ये होतो आणि याची आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. पण मकर संक्रांतीला आपल्याला काही वस्तू पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत, त्या चुकूनही आपल्याला दान करायच्या नाही आहेत, त्याबद्दलचीच आता माहिती आपण घेणार आहोत. यातली पहिली वस्तू म्हणजे झाडू. बघा, सणवार म्हटलं की आपण खरेदी आलीच, पण आपण वेगवेगळ्या गोष्टींची सणवाराच्या निमित्ताने विकत घेत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात खरेदी करायचा नाही आहे. मान्य आहे, आपण झाडूला लक्ष्मी म्हणतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकता, पण मकर संक्रांतीचा तर अजिबातच नाही. कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्याच्या विक्रेत्याला आपण झाडूची किंमत पैसे म्हणून देऊ, पण चुकीच्या दिवशी झाडू घेतला की एक चूक आपण तिथेच आपण पैसे खर्च केले.
एक चूक म्हणजे पैसा म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे, पण अशी मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेते आणि परिणामी दरिद्री आपल्या सर्वांच्या वाट्याला येते. घरातील झाडू या दिवशी कोणाच्याही नजरेला पडू देऊ नये. यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच घरातील महिलांनी किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करत आहे त्यांनी झाडलोट करून घ्यावी आणि या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर ते सुद्धा चुकीचं आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणं हे भाग्याचं लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तिथी असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही, कारण संक्रांत म्हणजे दान असेलच. कुठलंही दान असलं तर तिथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्या मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा सर्वच गोष्टी कन्यादान करतात, द्यायला पाहतात. पूर्वीच्या काळची लोक काही वस्तू देणं प्रकर्षाने टाळायचे. आजची लोक काय सांगतात की आम्ही आमच्या मुलीच्या लग्नामध्ये तर झाडू सुपलीपासून सगळंच दिलंय. पण अशा चुका टाळायच्या आहेत. काही गोष्टी वर्ज्य असतात, त्या मात्र आपण अजिबातच देऊ नये. दुसरी वस्तू की बरोबरच आपल्याला शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचं देखील दान करतात. बरोबर आहे, शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा, शत्रू, समस्या आपल्यावर असेल तर शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात नाही तर मग अमावस्येला सणांना आपण गोरगरिबांना तेलाचे दान वेगवेगळ्या प्रकारे शनीच्या साडेसातीपासून दूर होण्यासाठी करत असतो आणि त्याचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत आणि या दिवशी पिता पुत्राचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचं दान या दिवशी करू नये. तसेच महिला रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम एखाद्या दिवशी करतच असतात. संक्रांतीचा आपण हळदी कुंकू करून टाकूया म्हणून तर वाणामध्ये तुम्ही खाद्यतेलाचं एखादं लहान पाकिट किंवा हेअर ऑइलसुद्धा देतात, सुगंधी तेलसुद्धा असतं, पण हे अजिबात चुकीचं आहे. तुम्हाला कृपया तुम्ही चुकूनही हे गोष्ट टाळा. तुम्ही तेल हे चुकूनही कोणाला देऊ नका. याने लक्ष्मीच्या आपल्या घरातून निघून जात असते आणि त्याचबरोबर दारिद्र्यता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतो. त्यानंतर तिसरी वस्तू ती आपल्याला सुद्धा कोणालाच द्यायची नाही, ती म्हणजे वाणामध्ये तुम्ही दानामध्ये आपल्याला आपण हळदी कुंकू करतो आणि संसार उपयोगी वस्तू आपण त्यामध्ये देत असतो. त्यामध्ये किसणी, बटाटे वगैरे साल काढण्याचे पिलर, पिझ्झा कटर किंवा मेकअपचे साईजसुद्धा महिला एकमेकींना देत असतात. सेफ्टी पिन वगैरे सुद्धा महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार धारदार वस्तू किंवा टाचण्या, पिना म्हणजेच काय तर एक प्रकारचं लोखंड या दिवशी धारदार टोकदार तसेच लोखंडी वस्तू देणं याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत किंवा कमजोर करून घेत आहोत. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणं हे निषिद्ध मानलं गेले आहे. त्यामुळे मकर संक्रांतीला वाण महिलांना वाटायचं असतं किंवा दानधर्म करायचा असतो, त्यामध्ये अशा टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूचे दान अजिबात करायचे नाही. यातील चौथी वस्तू म्हणजे कपडे. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही तर किक्रांतीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्याचा दानधर्म केला तर तो सर्व दानांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. कारण मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमी येईपर्यंत भरपूर थंडी असते आणि ही जी थंडी आहे तर ती आपल्याला अगदी सहज असहाय्य करून सोडते. कधीही थंडी जाईल आणि उन्हाळा येईल. त्यामुळे कपड्याचं दान करताना सुद्धा आपण जर कोणत्याही प्रकारचे ब्लँकेट, चादर किंवा एखादी वस्तू तुम्ही कपड्याची तर दान केली गरजू लोकांना तर त्याची मदत होऊ शकते. प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न होतात, कारण स्वतः सूर्यदेवाने निरपेक्ष दानाचा धनी असं म्हटलं जातं. कारण सूर्य स्वतः तापतो आणि सर्वांना प्रकाश किंवा उजेड देण्याचं काम करत असतो, म्हणून आपण त्यांना निरपेक्ष दानाचा धनी म्हणतो. कारण कोणताही किंमत या सूर्य प्रकाशासाठी आपण मोजत नाही. याशिवाय आपले पित्र असेल त्यांना प्रसन्न करण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांच्या नावाने नक्कीच दान करायला पाहिजे. या दिवशी तुम्ही गरजू लोकांना दान करू शकता. त्यामध्ये तुम्ही अन्नधान्याचे पदार्थ, मग तुम्ही गहू असेल, बाजरी असेल, डाळी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या तांदूळ असतील, तीळ असेल, ह्या प्रकारच्या वस्तू तुम्ही दान करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपण दान देत असताना काय करतो तर आपले वापरलेले जे कपडे आहे, तर काही लोकांना सवय असते की आपण वापरलेले कपडे हे आपण गरजू लोकांना देतो. तर ही सर्वात महत्त्वाची चूक आहे. ही एक वस्तू तुम्हाला चुकूनही कोणालाच द्यायची नाही, कारण यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण येतं. आपले वापरलेल्या कपड्यांमध्ये आपलं नशीब असतं आणि हे नशीब आपण दुसऱ्याला देतो याचा अर्थ असा असतो. त्यामुळे चुकूनही शक्यतो करून एखाद्या सणावाराच्या दिवशी चुकूनही कोणालाही आपल्या घरातील आपले वापरलेले कपडे हे चुकूनही देऊ नका. तर ही एक चूक आपल्याला प्रामुख्याने टाळायची आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे या दिवशी चुकूनही कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तू असतात. बघा, प्लास्टिकच्या वस्तू आपण दान म्हणून देत असतो, तर या दिवशी तुम्ही काहीच दान नाही केलं तरीही चालेल, पण चुकूनही प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहेत तर त्या कोणालाही दान म्हणून देऊ नका. तर ह्या ज्या 5 वस्तू आहेत तर त्या आपल्याला अजिबात आपल्या घरातून कोणालाही द्यायच्या नाही, नाहीतर याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात, दारिद्र्य येते, आपल्याला पश्चाताप होतो आणि माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. त्यामुळे या चुका टाळायच्या आहेत आणि याच्या अंतर्गतच आपल्याला मकर संक्रांती साजरी करायची आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.